खरा जातीवंत शेतकरी कितीही पाणी कमी असू दे, निसर्गाची कितीही अवकृपा असू दे, परंतु आपल्या कष्टानं आणि आपल्या घामानं कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त खोडवा ऊस उत्पादन कसं काढतो ते बघायचं असेल तर अस्सल जातीवंत हाडाच्या या शेतकऱ्याकडूनच ऐका आपल्या खोडवा ऊस पिकातील रासायनिक खत नियोजन आणि कमी पाणी असताना सुद्धा ऊसाचा पाला ठेवून त्यांनी केलेलं ऊस नियोजन. नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरती या व्हिडिओमध्ये आपण देत आहोत की कमी पाण्यातील कमी खतातील रासायनिक खत नियोजनाद्वारे फक्त आळवणी आणि स्प्रे घेऊन आणलेला ऊस खोडवा नियोजन की ज्याद्वारे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादनाची हमी निश्चितपणेच दिली जाते, ती देखील ऊर्जा इंडस्ट्रीज करून. नमस्ते. पावसाळ्यात पण काय बघायची गरज नाही.
पाणी पाजायचं की नाही. हे पाला घातलाय, पाल्यानं कसं होईल, एकदा पाणी पाजलं काय झालं की
बरोबर आहे. पाणी, हां, पाणी नसलं तरी काय होत नाही.
पाणी नसलं तरी ह्याला काय होत नाही. दुई बाजूने हे सगळ्या दृष्टिकोनातून वागायचं.
हम्म. तर तर की
माणसाच्या देण्यात दिसते, बाकीच काय सोयीच आहे. कुठं घ्या,
आणि ह्याच्यामुळे कमी पण लागणार आहे ना लागवड.
लागवड कमी लागतो ह्यामुळं आणि शंभर टक्के लागवड लागतो.
हां, बरोबर आहे.
असा वरने टाकल्यास साठ टक्केच लागतो लागवड, चाळीस टक्के वाया जातो.
हो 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 होय होय होय.
म्हणून करायचं हे सगळं. आता तेवढं बायकाला पैसे त्याच्यापेक्षा जास्त जाते, पण असा टाकण्यापेक्षा माणसं जास्त जाते.
नाही, बरोबर. आणि शंभर टक्के उपयोग होतोय ना लागवडीचा.
हा हो, डबरा चांगला काढून असं घातलं म्हणजे काय हो, पद्धतशीर नका सर. कोण याप करणार नाही साहेब. आणि ह्या ह्याला कसं केलंय, हा
लागत जाणार. लागवड पण च- योग्य निवडला तुम्ही ॲक्च्युली. हा
हे कसं असतं माहिती आहे का, ते कडम तकन लागवड आहे हो.
हां, बरोबर बरोबर. दोन्ही बाजून चालू आहे होय?
प्रत्येक टायमाला. हा हा दोन्ही बाजून आहे.
दोन्ही बाजून आहे होय? हां हां, माझं लक्षच नाही. अरे मग काय एक नंबरच झालं की दोन्ही बाजून मला.
<laughs> अहो मग एवढा उशीर कशाला लागतो,
नाही नाही, माझं जरा लक्ष नाही.
दोन्ही बाजून.
अहो खरोखर जर शेतकरी चांगला असला एखादा तर तो ह्याच्यातलं घेणारच आयला हे खरंच आहे आणि तुम्ही त्यात तोंडी बी सांगताय लागवड वाया जात नाही आणि प्रत्येक पाण्याला ते थोडा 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 लागत कायम राहते दोन तीन महिने लागवड लागते असं राहते.
हो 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 बरोबर आहे. हा हा बरोबर.